छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांची भेट 1642 ते 1643च्या आसपास झाली असावी असे जाणकार इतिहासकारांचे म्हणणे आहे. आज दिनांक 27/3/2024 रोजी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची बीज आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी संत तुकाराम महाराज यांच्या भेटीस गेले तेव्हा तुकाराम महाराजांच्या मुखातून कोणत्या दोन अभंगाच्या ओळी बाहेर पडल्या? भेटीबाबत असे सांगितले जाते की ज्यावेळी संत तुकाराम महाराज यांचे पंढरपूर येथे कीर्तन चालू होते तेव्हा तेथे छत्रपती शिवराय भेटीसाठी गेले होते. तेव्हा तेथे मुघल सैन्यांना समजले की छत्रपती शिवराय कीर्तनात आलेले आहेत. संत तुकाराम महाराजांनी असा चमत्कार केला की मुघल सैन्याला सर्वत्र शिवाजीच दिसू लागले. ज्यावेळी संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची भेट झाली तेव्हा संत तुकाराम महाराजांच्या मुखातून छत्रपती शिवरायांसाठी दोन अभंगाच्या ओळी बाहेर पडल्या, त्या अशा आहेत. शिव तुझे नाम ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे. या दोन ओळीचा अर्थ असा आहे की जगाचा जो स्वामी शिव आहे त्या शिवानी सर्व जगावर छत्र धरलेले आहे. तुम्ही सुद्धा जे रंजले गांजलेले लोक आहेत त्यांच्यावर तुम्ही छत्र धरा, म्हणजे त्यांचे संरक्षण करा.